हे मुंब्रा प्रभाग समिती 26 इमारती, दिव्यामध्ये 110 अनधिकृत बांधकाम अजून बिल्डिंग चालू आहे. हे लोकमान्य नगर, सावरकर नगर, तायडे आहे ना तायडे, त्याच्या इथे 10 इमारती आहेत.
नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज, Daily 2.0 या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. ठाणे शहरामध्ये अनधिकृत बांधकामांचं पेव मोठ्या प्रमाणात फुटलेलं आहे. रोजच्या आपल्या या बातम्या आहेत. या पाठीमागे कोणाचा वरदहस्त आहे? 2021 साली केलेली तक्रार, लोक आयुक्तांनी अनधिकृत बांधकामांना पाणी, वीज आणि टॅक्स लावू नये असे आदेश दिलेले असताना सुद्धा इतके वर्ष त्यांना पाणी, वीज आणि टॅक्स कसा लावला गेला? या पाठीमागे कोणते अधिकारी आहेत? त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार की नाही? अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी येणारा खर्च हा या अधिकाऱ्यांकडनं वसूल केला जाणार की नाही? वनक्षेत्र असलेला येऊर, जिथे फक्त प्राण्यांनाच राहण्याची सवलत आहे, त्या ठिकाणी ठाणेकरांनी अतिक्रमण केलं. 175 बंगले अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी आहेत. 28 अधिकृत बांधकामं आहेत. त्याच्यात काही माजी नगरसेवक, माजी मंत्री, काही लोकप्रतिनिधी, काही उद्योजक. पण हे बंगले अधिकृत होऊच कसे शकतात? अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती केली आहे. या सगळ्याची कहाणी आपण बघणार आहोत पुढच्या काही मिनिटांमध्ये. ही कहाणी आपण ऐकणार आहोत ठाणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्याकडून. मित्रांनो, विक्रांत चव्हाण यांनी ही सगळी कहाणी सांगताना ठाण्यातील दोन लोकप्रतिनिधींची नावं घेतली आहेत की ज्यांनी भ्रष्टाचार न करता निवडणुका जिंकल्या आहेत. त्यांची नावं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायची आहेत.
आम्ही जी लोकायुक्तांना तक्रार केली आणि लोकायुक्तांनी जे आदेश दिले, आम्ही लोकायुक्तांना 27/7/2021 रोजी तक्रार केली. 27/7/2021 रोजी आम्ही तक्रार केली, म्हणजे 2021च्या 7व्या महिन्यात तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने 2021च्या 7व्या महिन्यापासून त्यांनी क्लिअर केलंय की आम्ही अनधिकृत बांधकामांना पाणी, लाईट आणि टॅक्स लावणार नाही. मग आतापर्यंत अशा किती इमारतींना पाणी, टॅक्स, लाईट लावलेला आहे? हा आमचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्यांची अनधिकृत बांधकामांमध्ये चौकशी चालू होती सहाय्यक आयुक्त, त्या चौकशीचं काय झालं? त्या चौकशीचा लेखाजोखा तुम्ही ज्युडिशियल ऑफिसर भन्सालींकडे ठेवलाय का?
ही जी अनधिकृत बांधकामं 2021 7 जुलै नंतर झाली, ज्याच्यावरती पाणी आणि टॅक्स लावण्यात आला किंवा पाणी आणि लावण्यात आला, त्या अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई केली? ही जेवढी आत्ता बांधकामं सुरू आहेत आणि आता तोडायला एवढा खर्च येतोय, तर ही बांधकामं तोडणार का बाकीची? आणि ही बांधकामं ज्यांच्यामुळे बांधली गेली, ज्या अधिकाऱ्यांमुळे, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही सस्पेंड करणार का? त्यांच्यावरती कारवाई तुम्ही करणार का? हे आमचे मूळ प्रश्न आहेत. स्वतः बिपिन शर्मांनी एक कागद आहे की ज्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त भोंगे, प्रणाली भोंगे त्यांचा रिपोर्ट आहे की सहाय्यक आयुक्त तोडत असताना बांधकाम कळव्याला त्यांचं फोन आला बिपिन शर्मांचा की बांधकाम तोडू नका, विकासकाला तोडायला लावू. आता अनधिकृत बांधकाम बांधणारा हा कोण विकासक? विकासक होऊ शकतो का तो? बिल्डर, टाकोली मोहल्ल्यातली बिल्डिंग, तोही कागद आमच्याकडे आहे, तोही आम्ही यांना देतोय भन्सालींना. आणि म्हणून माझं ह्या आयुक्तांचा काही दोष नाही, पण ह्या आयुक्त सुद्धा जेव्हापासून आले मी सातत्याने हे बघा पत्रव्यवहार करतोय. अगदी टाउन प्लॅनिंगला पण पत्रव्यवहार केला मी वरती. आयुक्तांना सातत्याने सांगतोय मी की पाटोळे, तायडे, मनीष जोशी, तो सचिन बोरसे हे लोक गायब असतात, दिसतच नाही कॅबिनमध्ये, कुठे जातात काय कळत नाही. परंतु ही बांधकामं सुरू आहेत आणि एवढी जर मोठ्या प्रमाणात दिव्यामध्ये 110 इमारती, येऊरमध्ये एवढे बंगले आत्ता पण सुरू आहेत होते, आता ताटक हे करतात, तर याच्यावरती तुम्ही त्यांच्यावर कारवाई का केली नाही? आणि आमचं ह्यांनी गोदापुरेंनी पहिल्या 2009ला 1 नंबर पाड्यामध्ये सुधीर बर्गेंनी पिटिशन केलं होतं, प्रताप सरनाईकांनी करायला लावलं होतं, ती बिल्डिंग जमीनदोस्त केली, तिची ऑर्डर आहे, म्हणजे कमल खाटा आणि ती बिल्डिंग जमीनदोस्त केली. त्या बिल्डिंगवर 2019ला परत बिल्डिंग बांधण्यात आली आता रिसेंटली. मग एक राहुल पवार नावाच्या एका मुलग्याने रिट पिटिशन केलं, ते निदर्शनास आणून दिलं. आता त्याच्यावर परत कारवाई सांगितले करायला आणि घुगे नावाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही लगेच कारवाई करू, थोडीशी तोडली आहे इकडे तिकडे. आश्चर्याची बाब म्हणजे ही की हायकोर्टाने निष्कासित केलेल्या बिल्डिंगला टॅक्स गोदापुरेंनी सरनाईक साहेबांच्या दबावाखाली लावून दिला, असं मला गोदापुरे बोलले. टॅक्स लावलेच आहे पण सरनाईक साहेबांच्या दबावामुळे मला टॅक्स लावावा लागला. मी अगदी ओपन वाक्य हे करतो. त्याही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, गोदापुरेंनी टॅक्स कसा काय लावला? जर हायकोर्टाने बिल्डिंग निष्कासित केली आहे तर म्हणजे ही मजल यांची, हे सगळं रॅकेट आहे यांचं. जसं सुहास देसाई म्हणाले 300 रुपये फुटाखाली यांची हे होते. महेश अहिरांचा एक ऑडिओ बाहेर आलाय की त्यांच्याच खासदारांनी सांगितलं होती आपल्या नगरसेवकांना मदत करा. एक ऑडिओ बाहेर आलाय जो सगळीकडे फिरतोय. तर हे जे नगरसेवक आहेत, काय नाव त्यांचं, रमाकांत मडवी, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. मुंब्रेवाल्या नगरसेवक सर्वात महत्वाचं पहिलं, जर या अनधिकृत बांधकामांमध्ये इन्व्हॉल्व असलेल्या लोकांना जर कारवाई केली नाही, निलंबन केली नाही 2 दिवसात, तर आम्ही भन्सालींकडे जाणार आणि मी सगळे कागदपत्र पुराव्यानिशी त्या भन्सालींकडे जबाब देणार. मग त्याच्यात चौकशी त्यांनी करायची किंवा नाही करावी तो त्यांचा भाग, पण तो स्वतंत्र PIL आम्ही याच्यात करणार की 21 जुलै, 7 जुलै 2021 पासून ज्या इमारतींना, अनधिकृत इमारतींना पाणी, लाईट आणि टॅक्स लावण्यात आला असेल, मग याच्यामध्ये अशोक बुरकुले असेल, याच्यामध्ये गोदापुरी असेल, याच्यामध्ये नंतर तत्कालीन तो बोरसे असेल, इतर सहाय्यक आयुक्त होते ज्यांची चौकशी झाली, ती त्या चौकशीचं काय झालं? सगळे सहाय्यक आयुक्त त्यांना अजून का ठेवले सेवेत? त्यांना प्रमोशन्स पण दिले, असं आम्हाला राहुल पिंगळेंनी पण मध्ये सांगितलं होतं तुम्हाला, त्यांना प्रमोशन्स पण दिलेत. पाटोळे सहाय्यक आयुक्त म्हणून असताना त्याची चौकशी झाली अनधिकृत बांधकाम, त्याला डीएमसीचं प्रमोशन दिलं आणि DMC encroachment, how can it be? म्हणजे हा फार्स आहे. हे आयुक्त कोणाच्या तरी दबावाखाली काम करतायत. हे कॅबिन सोडत नाही, ती लोक गायब असतात दिवसभर, यांच्या सेटिंग्स चालू असतात. मला असं कळलं, जो पेटिशनर आहे तिकडचा दिव्याचा, ज्याने बिल्डिंग केलं, त्यांच्या वकिलांनाही ट्रॅप करण्याचा यांनी प्रयत्न केला. त्यांचे कलेक्टर आहेत, कोण त्या जसबीरचं नाव घेतं, कोण आणखीन कोणाचं नाव घेतं. एक संतोष तोडकर म्हणून आता नवीन आलाय विटाव्याचा, तो काहीतरी कलेक्टर आहे असं म्हणतात. बरेच लोक यांचे कलेक्टर आहेत. तर हे सगळे कलेक्टर मध्ये मी सगळ्या कलेक्टर लोकांची नावं दिली होती तुम्हाला, जेव्हा महेश अहिरांचं प्रकरण झालं होतं, सगळे कलेक्टर कोण कोण आहेत त्यांचं दिलं होतं. आता ते रिटायर झाले, तरी पण जी अनधिकृत बांधकामं झाली ठाण्यामध्ये, त्या अनधिकृत बांधकाम आमचा प्रश्न आहे ना की ती जर अनधिकृत बांधकामं झाली आहेत मग ती कोणामुळे झाली? ती ज्यांच्यामुळे झाली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि त्या बांधकामात ती तोडणार कधी? आणि मग त्याची चौकशी लागेबांधे त्याची अँटी करप्शन इन्क्वायरी झाली पाहिजे ना की या या बांधकामांना पैसा कोणी लावला, ही बांधकामं कुठल्या बिल्डर लोकांनी केली, या बांधकामांमधून कोणाला कोणाला पैसे देण्यात आले, कुठल्या अधिकाऱ्यांना देण्यात आले, कुठल्या लोकप्रतिनिधींना देण्यात आले, ते बिल्डर कोण आहेत, ही ज्युडिशियल इन्क्वायरी याच्यामध्ये MRTPची कारवाई केली का? 260 ते 268 ही MRTP मधली कारवाई आहे, दिलेली आहे. शासनाचे GR आहेत, शासनाचा कायदा आहे, कायद्यात म्हटलं MRTP मध्ये 260 अन्वये नोटीस पहिली द्यायची, 268 म्हणजे पोलिसांना पत्र आणि पोलिसांना सांगायचं वेकेट करून घ्या. मग याच्यामध्ये पोलीस सामील आहेत का? किती पोलिसांना याच्यात पैसे मिळाले, किती सिनियर PI याच्यात पैसे मिळाले, किती ACP DCP ज्यांना जे कोणी असतील, कुठपर्यंत हा पैशाचं लागण आहे, ही सगळी शोधून काढणं गरजेचं आहे. फारच आहे माझं म्हणणं आहे. आज विधानसभेत घोषणा होतात, आव्हाड साहेब बोलले, शिंदे साहेब बोलले, आम्ही हे करू ते करू, काही आम्हाला माहिती आहे काही होणार नाही. या फक्त तिथे ती विधानसभेत सुद्धा एक वेगळ्या प्रकारची चर्चा चालते, त्याच्यावरती जास्ती बोलू शकत नाही, कारण तो आपल्याला आम्हाला अधिकार नाही. पण काय बोललेत ते आम्ही सांगू शकतो की तिथे आव्हाड साहेबांनी येऊरचं काढलं. आमचं म्हणणं आहे आव्हाड साहेबांनी दिव्याचं पण काढावं. आणि शिंदे साहेब जर म्हणते अनधिकृत बांधकाम आहेत तर त्या दिव्यामध्ये त्यांचे चिरंजीव आहेत तिथे, त्यांचे नगरसेवक आहेत. माझ्या वॉर्डात का नाही अनधिकृत बांधकाम? बिल्डिंग का होत नाही? मला जबाबदार धरा अनधिकृत बिल्डिंग होत असेल तर मी जबाबदार आहे जर असेल तर, पण नाही झाली माझ्या वॉर्डात 15 वर्षात 20 वर्षात, माझ्या आधी आहे बिल्डिंग. तर स्वतः पाटोळेने 4 वेळा आम्हाला हे दिलं एका ह्याच्यामध्ये की मी आत्ता तोडतो, उद्या तोडतो, परवा तोडतो, लेखी आश्वासन दिलं. आम्ही तिथे उपोषणाला बसल्यावर महापालिकेसमोर सुद्धा, वर्तकनगरला सुद्धा अद्याप त्या बिल्डिंगी तोडलेल्या आहेत. त्या जगदाळ्यांच्या समोर नाल्यावरती बिल्डिंग आहे ती अजून तोडलेली नाही. म्हणजे ह्यांचे कुठेतरी यांनी घेतलेले पैसे, मी तर असं मला असं कळतं 20-20 लाख 10-10 लाख हे लोक घेतात. हा दुसरं, तो संतोष तोडकर नावाचा जो तोडणारा आहे, कलेक्टर आहे, तो स्वतः बांधकामं तोडायची कॉन्ट्रॅक्ट घेतो. जसा तो बालाजीवाला घेतो, बालाजीवाल्याला नेमलाय त्या रामाच्या मुलाला, तसा तो घेतो. आणि डिलॅपिटेड बिल्डिंग म्हणजे धोकादायक ज्या अधिकृत इमारती आहेत त्याचं काम त्याला दिलं जातं. वास्तविक ह्या इमारती कोणी तोडायच्या असतात? धोकादायक अधिकृत या जो बिल्डर डेव्हलपमेंट करणार त्याने तोडायचे असतात, हे तोडायला घेतात. आणि याच्यात यांची ह्या डीएमसी लोकांचे इलिगल पैसे आहेत, ही यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे पैसे गोळा करून बिल्डर लोकांकडे ह्यांची इन्व्हेस्टमेंट आहे या सगळ्या डीएमसीची. आणि सर्वात महत्वाचं डीएमसी, तुम्हाला सांगतो आणखीन एक उदाहरण. पाटोळे जो डीएमसी आहे त्याने आमच्या इथल्या अधिकाऱ्यांना दम दिला, प्रभाग अधिकारी अनिल पाटील आणि तो दवणे, की त्या साईटवर जायचं नाही, विक्रम चव्हाणच्या नादाला लागायचं नाही, तुम्हाला बघून घेऊ. तायडेने दम दिला, एएमसी सुर्वे जी आहे ना, सुर्वे महिला जी प्रभारी एएमसी झाली होती, तिला दम दिला, तिकडे कासरवडवलीला जायचं नाही, मला विचारल्याशिवाय कशाला विक्रम चव्हाणांची तक्रार, नाही जायचं. हे धंदे करतील. रणदिवे बाई, तिला दबाव टाकला जाऊन. आमच्या इथे मी गावी असताना आमच्या इथे सोसायटीने काही आत इमारत भिंत आहे, त्यांची जुनी भिंत आहे, आमच्या अधिकृत भिंत आहे, ती जाऊन तोडा, कोणतरी तक्रार केली. हे सगळे धंदे करतात. याच्यात एएमसी आता नवीन आले, त्या एएमसीचा काही रोल नाही. तो बनसोडे असेल, कावळे असेल, हे सांगळे आहेत, यांचा डीएमसी सांगळे यांचा काही रोल नाही. याच्यात मुख्य रोल आहे प्रशांत रोडे, अतिरिक्त आयुक्त, गोदापुरे पूर्वीचा रोल, अशोक बुरपुले, जो सचिन बोरसे, आणि जेवढे असतील मग ते प्रीतम पाटील, अक्षय गुडदे बिडदे, हे सगळे, बिपिन शर्मा, हे सगळे इन्व्हॉल्ड आहेत. फक्त हे आयुक्त नाही आहेत, पण हे आयुक्त नरवा धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहेत. असे रोज गेलो की आम्हाला सांगतात, हा असं केलं का, अच्छा असं केलं का, हा हा अच्छा अच्छा अच्छा, माहिती घेतो, हे काय नाही किती तोडायची बाकी आहे. हे असं नाही चालत, तुम्ही आयुक्त आहात, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. हल्ली तर भेटतच नाही, टेन्शनमध्ये आहेत म्हणतात ते आयुक्त. हा, मला एक दोन लोकांनी सांगितलं, डेव्हलपरनी म्हणजे भेटायला गेले, मला झोप येत नाही, माझं वजन कमी झालं, मला हे कोर्टाने कामाला लावलंय, मला चिंता वाढली आहे माझी, माझा CR खराब होणार. CR खराब होणार तर आम्ही 1.5 वर्ष सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही काही केलंच नाही. आत्ता घोषणा करतात पाणी थांबवा, हे थांबवा. इथं माझी आहे तक्रार, ही बघा ना, ही लोक आयुक्तांनी तक्रार हे दिलंय, आदेश दिलेत, हे बघा, हे मी तुम्हाला दिले होते आधी पण आदेश, हे लोकायुक्तांनी आदेश दिलेत बघा तेव्हाचे. मग तेव्हापासून काय झालं? गोदापुरीने कसा टॅक्स लावला, बुरपुलीने कसं काय पाणी दिलं, पाणी खात्याच्या लोकांनी पाणी कसं दिलं, आणि बुरपुलीने का नाही पत्र दिलं विद्युत खात्याला आणि टोरंटला, बुरपुली नाही दिलं त्यांनी पत्र, मग त्याचं जाब कोण देणार, त्याचा हिशेब कोण देणार? त्यामुळे यांची चौकशी झाली पाहिजे आणि कडक कारवाई यांच्यावर झाली पाहिजे मोका अंतर्गत. जेवढी ही साखळी आहे, this is a criminal chain, ऐकलं का? This is a criminal chain of action. जसं संघटित गुन्हेगारी हळूहळू हळू ही कीड पोखरते ठाण्याला आणि याच्यामुळे ठाणेकर त्रस्त आहेत. जेवढी वाहतूक वाढली आहे, खड्डे बिड्डे रस्त्यांना जेवढे आहेत, ह्याचंच फलित आहे. त्यांच्या गाड्या फिरतात. या अनधिकृत बांधकामधारकांना जे आता डिक्लेअर केलं येऊरला अनधिकृत बांधकामांना पुरवणार हे देऊ नका, मटेरियल पाठवू नका. अरे मी 10 वर्ष बोंबलतोय, चौकशी माझ्यामुळे लागली, मी बोंबलतोय. आता हायकोर्टाने आदेश दिले होते, म्हणजे हायकोर्टाचे आदेश देईपर्यंत सुमोटो काय करत होते? मी स्वतः सांगायचो येऊरला बांधकामाचं साहित्य कसं काय जातं, पाणी कसं काय दिलं जातं, बंगले बोरिंग कशी काय मारली जातात, तिथे प्राण्यांना फिरता येऊ नये म्हणून भिंती कशा बांधल्या गेल्या आहेत, प्राणी फिरू शकत नाही, लाईटी कशा घेतल्या आहेत, ते टर्फ एवढ्या लाईटचे शॉक लागतात त्या प्राण्यांना, ते पाणी जिकडे तिकडे बोरिंग मारल्यामुळे पाणी अटतं, ते सगळे वन्यजीवन वन्य प्राणी गेले निघून तिकडून. हैदोस घातलाय त्या लोकांनी, नुसतं हे डीजे बीजे नाही, हैदोस. एवढी मोठ्या प्रमाणात बांधकाम, हा परत बंगले बांधले एवढे, तर ती झाडं गेली कुठे? बंगले बांधताना एवढी झाडं तोडली यांनी, लाखो झाडं, त्या बंगल्यांमधली झाडं कुठे गेली? कारण का येऊर डेन्स फॉरेस्ट आहे आणि संजय गांधी नॅशनल पार्क आहे, तर नॅशनल पार्कमध्ये ह्युमन डेव्हलपमेंट अलाउड नाही, नॅशनल पार्कमध्ये ह्युमन ऍक्टिव्हिटी अलाउड नाही, डेव्हलपमेंट अलाउड नाही, असं कायदा आर्टिकल सांगतं. घटना 48, कलम 48 आणि 51 भारतीय घटनेतलं कलम सांगतो, 1972 वाईल्ड प्रोटेक्शन ऍक्ट. आणि हे वारंवार नुसते अभिजित बांगर नाही, अगदी संजीव जयस्वाल पासून आम्ही तक्रारी करतोय, आर राजीव पासून मी स्वतः तक्रारी अनधिकृत बांधकामांमध्ये संजीव जयस्वालांपासून तरी बांधकामं सुरू आहेत. आणि बांधकामं जर सुरू बंद करायची असतील तर मोठ्या स्वरूपात कुलकर्णी म्हणजे याची चौकशी झाली पाहिजे. आणि आता बघू हायकोर्ट काय करतं, हायकोर्ट शेवटी आहे, आपण हायकोर्टला बोलू शकत नाही. पण मला असं वाटतं याच्या CBI inquiry, anti corruption, court monitor, जसं वन मॅन कमिटी नेमली आहे आता देवेंद्र फडणवीसांनी येऊरसाठी, कोर्ट मॉनिटर झाली पाहिजे. हे सगळं कोर्टाने मॉनिटर केले पाहिजेत. ह्या सगळ्या बिल्डिंगी जेवढ्या आहेत या सगळ्या जमीनदोस्त झाल्या पाहिजेत.
2021 पासून जेवढ्यांना पाणी दिलंय, लाईट दिलंय, झालं पाहिजे आणि या सगळ्यांवर कारवाई. हे बघा, हे बिपिन शर्मांनी माहिती दिली आहे की आम्ही ठाणे महानगरपालिका अनधिकृत बांधकामं तोडण्यात येत आहे, त्याचा तपशील आम्ही 12,500 बांधकामं 12.5 नाही, मोहिमेअंतर्गत 2015 पासून 24,000 बांधकामं तोडली. हे बिपिन शर्मांचं पत्र आहे. किती? 24,000 बांधकामं तोडली. कुठली 24,000 तोडली ही बघा, ही यादी दिली आहे. मग त्या 24,000 बांधकामांचं सध्या स्थिती काय? जर तोडली आहे तर मग ती उभी कशी राहिली परत? हे बघा ना, हे बिपिन शर्मांचं पत्र आहे. सर्वात याच्यात corrupt department legal department. Legal डिपार्टमेंटमध्ये जेवढ्या PIL पडलेल्या आहेत, जेवढ्या PIL पडलेल्या आहेत, सुमोटो का नाही आता पण कारवाई केली? त्या उमेश पाटील आणि त्या दशरथ पाटलांनी ते खारेगावला शासकीय जमिनींवर बिल्डिंगी बांधल्या. त्या सगळ्यांनी. महसूल खात्याची लोक काय करत होती? महसूल खात्यामधून मला फोन, महसूल खात्यामधून महसूल मंत्र्यांच्या PA लोकांचे फोन की जाऊ द्या ते आपली लोक आहेत. महसूल खात्यावरती मी काढल्यामुळे महसूल खात्याने मला माहितीच्या अधिकारात दिलंय. हे बघा, आणि बिपिन शर्मांनी म्हटलं 24,000 इमारती बघा. हे बिपिन शर्मांनी लोकायुक्तांना लिहून दिलंय बघा, इथे बघा वरती 24,000 इमारतींवर आम्ही 24,000 बांधकामांवर आम्ही कारवाई केली बघा. आणि बिपिन शर्मांची सही. आणि बघा मग ती सध्या बांधकामं कुठे आहेत हे सगळं आम्ही देणार आहोत. त्याची PIL मी करणार आणि मी जेव्हा PIL करेन तेव्हा मी एकालाही सोडणार नाही, माझा भाऊ असला तरी सोडणार नाही. आणि अधिकृत बंगले तिथे मग आव्हाड साहेबांचे आहेत, बाकी ज्यांचे आहेत, सगळे बंगले तुटणार. अधिकृत होऊच कसे शकतात संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये? हा, ते 20,000 स्क्वेअर मीटरचा बंगला दाखवतात, अधिकृत बंगले होऊच कसे शकतात येऊरमध्ये? येऊर वन्य प्राण्यांचं ते येऊर आहे. तो महसुली गाव आहे म्हणतो, हा तो सुरावसे आहे, तो RFO. मला म्हणतो महसुली गाव आहे. म्हटलं महसुली, मला होतो तो RFO आहे तिथला, रिजनल फॉरेस्ट ऑफिसर. तो म्हटलं मला म्हणतो महसुली गाव. मग म्हटलं महसुली गावामध्ये अनधिकृत बंगले बांधायला परवानगी आहे? नाही नाही, असं नाही, असं नाही मी म्हणालो, असं नाही मी म्हणालो. तो सगळे करप्ट आहेत वरती. कसे काय एक्साईजच्या गाड्या, एक्साईज दारू कशी पाठवली जाते? अनधिकृत बंगल्यांमध्ये दारू कशी पाठवली जाते? पोलीस काय करतात? पत्ते कसे खेळले जातात? क्रिमिनल लोकांचे क्लब आहेत वरती, क्रिमिनल लोकांचे क्लब आहेत वरती, मोठे क्लब धावत धावत आले. आम्ही गेलो त्या दिवशी तर दादा आमचं नको हे करू. बिल्डिंग ही क्रिमिनल लोक बंगल्यांना याच्या अनधिकृत बांधकामांमध्ये उतरले, मोठे मोठे क्रिमिनल. आणि त्यांना हे राजकीय पुढारी, आपलेच राजकीय पुढारी, सगळे आपलेच मित्र, क्रिमिनल आपल्या ठाण्यातलेच, हार्डकोर क्रिमिनल, मोक्का लागलेले, टाडा लागलेले, हे आता बिल्डर झालेत अनधिकृत इमारत, त्यांना पोचलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून हा पैसा गोळा केला जातो. मी वारंवार सांगतो की हा पैसा सगळेच नेते गोळा करतात आणि या पैशातून इलेक्शन लढतात. एकही माणूस याच्यातून सुटला नाही संजय केळकर सोडून.
संजय केळकर सोडून एकही माणूस ह्या ठाण्यातला सुटलेला नाही. आमदार असेल, माजी आमदार असेल, मंत्री असतील, सगळ्यांनी अनधिकृत इमारती बांधून मोठे झाले. एक क्लस्टर यांचं पाप आहे. सगळ्यांनी दिघे साहेबांच्या काळामध्ये यांना आशीर्वाद होता, हे सगळे अनधिकृत इमारती बांधून मोठे झाले. पूर्ण सगळे एकाची बॅलन्स शीट सुरुवातीची सुरू केली तर भुर्जी पाव, चायनीज, चहावाला, काय कुठे कंपनीत कामाला हमाल बिमाल नथिंग, सगळे अनधिकृत. जेवढं अनधिकृत बांधकाम आहेत हे सगळे म्हाडाच्या जमिनी, महसूल खात्याच्या जमिनी, हे जेवढे नेते आहेत काही ठराविक सोडले तर मिलिंद पाटणकरांसारखे वगैरे ठराविक जे खरे नोकरदार L&T बिलएनटी मध्ये काम करतात, हे सगळे. फक्त आम्ही इथे बसलोय, कोणी इन्व्हॉल्ड नाही, मी स्वतः इन्व्हॉल्ड नाही. असेल तर चौकशी करावी, मी चौकशीला तयार आहे.
येऊरमध्ये मोस्टली MP गव्हर्नमेंटची जागा आहे आणि आदिवासी, तरीही तिकडे बांधकाम होतं.
आदिवासींची जमीन ताब्यात घेण्याचं चालू आहे. MP government शासकीय जमिनी, सगळीकडे शासकीय जमिनी, मी सगळ्यात म्हटलं ना MIDC, हे ठाण्याचं MIDC मध्ये जेवढे मोठे मोठे आता टॉवर झाले हे सगळे इलिगल आहेत, त्याची पण माहिती मी घेतोय. हे सगळे IT sector मधले टॉवर्स आहेत, तिथे इंडस्ट्रीयल झोन आहे, IT use आणि इंडस्ट्रीयल यूजसाठी तिथे मोठे मोठे पब्स, तिथे नको नको ते धंदे चालू केलेले आहेत. आणि इलिगल बिल्डिंगी म्हणजे FSI जेवढा आहे त्याच्यापेक्षा अधिक बांधलेला आहे. MIDC स्वतंत्र प्राधिकरण असं म्हणतात, तो मला CFO सांगतात झळके की नाही आमच्याकडे येतच नाही. अरे प्लॅनिंग अथॉरिटी तुम्ही आहात, MIDC तुमच्या अंडर आहे, वन खात्याची जमीन तुमच्या अंडर आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रात. त्यामुळे तिथे जेवढे आता चालू आहेत धंदे हे सगळे श्रीमंत तिथून होत आहेत. आणि असं मला कळलं MIDC मध्ये दलाल आहे. माझा स्वतः एक चुलत मेवणा माझ्याकडे आला, दलालांमार्फत दिलं जातं, लॉटरी बिटरी काय दलालांमार्फत माननीय ते उदय सामंत बिमंत सगळे मिळून ते दलाल, पहिला ते सुभाष हे होते, काय त्यांचं नाव, उद्धव ठाकरे गटाचे सुभाष देसाई, आणि आता ते उदय सामंत, हे सगळी त्यांचीच पिल्लावळ, सगळी मिली बघत होती, ठाकरे साहेब वगैरे सगळी मिली बघत होती.
देसाई.
काही हे नाही, काँग्रेस याच्यात इन्व्हॉल्ड नाही.
सर, प्लॅन पास केलेला आहे म्हणून बांधकाम केलेल्या जेवढे पण हे आहेत, येऊरमधले जेवढे पण बांधकाम केलेले आहेत त्यांचं स्पष्ट सांगणं होतं की आमचा प्लॅन पास झालेला आहे.
प्लॅन पासच चुकीचा आहे.
येऊरमधले साहेब, त्यात
एक मिनिट, प्लॅन पासच चुकीचा आहे, ते मी सिद्ध करून दाखवणार. तो नेर जेलमध्ये जाणार. आणि ADTP माझं वाक्य लिहून ठेवा, येऊरमध्ये प्लॅन मंजूर होऊ शकत नाही, आव्हाड साहेबांचा पण नाही होऊ शकत.
दादा, काही ठिकाणी
येऊरमध्ये किती अधिकृत बंगल्यांची यादी तुमच्याकडे आहे आणि सद्यस्थितीमध्ये अनधिकृत बंगल्यांची एकूण संख्या किती?
28. 28 मंजूर, 28
अनधिकृत किती?
अनधिकृत दिली ना आता मी तुम्हाला.
मग ती मंजूर 28 जी आहे,
175च्या व्यतिरिक्त ही 175
त्या व्यतिरिक्त 28 अधिकृत.
अनधिकृत, अधिकृत.
मग हे
आदिवासींची घरं नाही हा, छोटी छोटी गरिबांची नाही, हे
जे अधिकृत बंगले येऊरमध्ये झालेले आहेत त्याच्या मागे नेमका कोणाचा आशीर्वाद आहे? काय नाही,
सत्ताधाऱ्यांचा कोणाचा म्हणजे
तेच मंजूर कसे होऊ शकतात ते?
कसे होऊ शकतात ते?
मग एक्झॅक्टली त्यांना जाऊन विचारा एडीटीपी आणि आयुक्तांना. आता आयुक्त म्हणाले मी सही नाही करणार, बांगर काळांच्या काळात झाले, होऊच कसे शकतात? We are going to challenge those permissions 100%,
दादा
sir,
no compromise, no राजकीय दबाव.
दीवा में इलीगल स्कूल गार्डन और इन जगह पे जो इमारत अभी खड़ी हुई है, उसके ऊपर आपका क्या बोलना है?
वो दिया है हमने सब, दीवा का सब लिया है, लिया है सब टोटल रिजर्व प्लॉट है, एम्युनिटी प्लॉट है, महापालिका का प्लॉट है, गव्हर्नमेंट का प्लॉट है, महसूल खाते का है, MIDC का है, सबका, वन खात्याचा आहे, सगळ्यांच्याच बाबतीत आम्ही बोलतो.
दादा, येऊरमध्ये असं आहे, पाणी पुरवठा विभाग, पाणी पुरवठा दादा, येऊरला पाणी पुरवठा विभागाकडून डायरेक्ट टॅप दिले जात आहेत.
आम्ही चौकशी होणार ना त्याची, चौकशी होणार ना त्याची.
डायरेक्ट टॅप दिले जातात, काही प्रकरण नाही, काही नाही.
एकीकडे साहेब, एकीकडे हे सर्व अनधिकृत बांधकाम होत आहे, यामध्ये अधिकारी तुम्ही बोलल्याप्रमाणे इन्व्हॉल्ड आहेत, सगळे आहेत, पण ह्याच्यामध्ये नागरिक भरडलं जातं.
हा,
तो त्यामध्ये रूम घेतो, आता तोडले, एवढे लोक बेघर झाली, परंतु ह्यांच्यावर कुठे कारवाई होताना दिसत नाही.
कोणावर?
जे अधिकारी असतील किंवा बिल्डर असतील ज्यांनी बांधले त्यांच्यावर.
एक्झॅक्टली. पहिली गोष्ट म्हणजे माझं हे म्हणणं आहे, माझं सांगणं आहे लोकांना की तुम्ही अनधिकृत त्याच्यामध्ये बांधकामाला पैसे का घेता? आपल्या मेहनतीचे पैसे का घेता?
सर, एका गरीबाजवळ एवढे पैसे नसतात की ते TMC मध्ये घर घेऊ शकतात.
रूम घेतला नाही पाहिजे ना. नाही ना, पण नाही ना, हे पण हे मॉरल रिझन, हे मॉरल रिझन झालं, हे मॉरल रिझन झालं, लीगल रिझन होत नाही.
तर अशी कुठली मागणी का नाही करत की एक गरिबांसाठी पण घर?
आम्ही म्हाडामध्ये जगलोय, आमच्या वडिलांनी आम्हाला म्हाडामध्ये ठेवलं.
सर, अशी पण मागणी करायला पाहिजे ना, एक गरीब घर घ्यायला पाहिजे, अशी पण काही स्कीम आणायला पाहिजे ना सर.
ते माझं काम नाही. मग मला बनवा मुख्यमंत्री, मी स्कीम आणतो.
असं याची पण तुम्ही मागणी करा ना पुढे.
मला एक दिवसाचा मुख्यमंत्री बनवा अनिल कपूर सारखा, एक दिवसात सगळ्या. माझं वाक्य आहे.
तुम्ही आता महेश अय्यरची रिकॉर्डिंगचे बोलणं केलात, पण महेश अय्यर पहिले होते तेव्हा त्यांच्यावरती बसेल की नाही इन्क्वायरी?
कोणावर? सगळ्यांवर बसणार. जो कोणी इन्व्हॉल्ड असेल, मी असेल, जर मी पैसे घेतले असतील तर मी पण आत बसलो पाहिजे, घेतले असतील तर.
ते आज रिटायर झाले ना, ते आज रिटायर झाले ना सर.
पण त्यामुळे दोन दिवसात या DMC एन्क्रोचमेंट आणि इतर DMCवर कारवाई झाली पाहिजे, त्या AMCवर कारवाई झाली पाहिजे.
ते जेव्हा होते पोस्टवर तेव्हा किती अनधिकृत बांधकाम झाले सर?
गरिबांना लिपिकांना सस्पेंड केले दाखवायला, गरिबांना लिपिकांना सस्पेंड केले दाखवायला टॅक्सचे.
सर, परवाच गुगलवरती सुद्धा कारवाई दाखवली आणि कालच त्यांनी अतिरिक्त आयुक्तांची बैठक सुद्धा घेतली की ज्यांचा संबंध नसताना पण त्यांच्यावरती कारवाई दाखवली गेली आहे.
अतिरिक्त आयुक्त एक नंबर बदमाश रोडे, एक नंबर.
मग त्या अधिकाऱ्यांना कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करते का महापालिकेचे अधिकारी?
माळवे साहेबांबद्दल बोलणार नाही मी, कारण मला माहिती नाही सध्या माळवे साहेब कुठे असतात, मित्र आहेत आपले, ते कुठे असतात, त्यांचा काय रोल आहे अजून समजला नाही मला. पण अतिक्रमण हे रोडे साहेबांकडे आहे. रोज आम्ही जातो, रोज. नाही नाही ते काढणार आम्ही, काढणार, काढणार आम्ही, काढणार. अहो वाटत बघतात, मी आमरण उपोषण करावं, मी एकदा तर मरावा, टपकलं म्हणजे कायमचा गेला त्रास. हा तुम्हाला सांगतो, कायमचा त्रास गेला. धमकी आल्या मला भाई लोकांच्या, मोठ्या बाईने सांगितलंय, हे केलंय, ते केलंय, त्याच्याबद्दल कशाला बोलतो, त्या भानगडीत कशाला पडतो, असं तसं धमकी आल्या. स्टेनगन चालतील, विठ्ठल मोरे, रामदास नायक,
कालच त्या अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन त्यांच्याबद्दल सांगितलं की ज्यावेळेस ज्या अनधिकृत बांधकामं झाली होती त्यावेळेस आम्ही त्या पदावरती नव्हतो आणि आज आम्ही इकडे आलो तरी पण आमच्यावरती कारवाई का, याबद्दल त्यांनी जाब विचारला.
सगळे इन्व्हॉल्ड आहेत. बुरपुले पासून सगळे इन्व्हॉल्ड आहेत. महेश राजदेरकर, अशोक बुरपुले, सगळे इन्व्हॉल्ड आहेत हे लोक. आणि जे बंगले बांधले आहे, हे जे VPs पण ते दिलेत मंजुऱ्या येऊरला किंवा इतर पण दिल्यात, सगळ्या चुकीच्या आहेत. तिकडं टिकुजिनीवाडी इकडनं निळकंठ वुड्सला रस्ता जातो, बोगद्याला परवानगी मिळते, हा तिकडे म्हाडाच्या इमारतीला परवानगी मिळते, तिकडे ते दुसरं स्क्वेअर फूट आहे त्याला परवानगी मिळते, आणि रस्ता रुंद होऊ शकत नाही का तर फॉरेस्टमध्ये अडकलाय. महापालिकेचा रस्ता 40 मीटर रुंद होऊ शकत नाही तर फॉरेस्टमध्ये अडकला. आयुक्तच मला बोलतो, तो असं कसं ते रस्ता तिकडे मी जातो तो असं मध्ये म्हटलं, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना विचारा, ज्यांनी तिकडे त्याच्या त्या रस्त्याच्या मागे परमिशन दिल्या VPना, त्या बोगद्याला परवानगी दिली पण तो रस्त्याला परवानगी नाही बोलतो, रस्ता वन खात्याने अडवून ठेवला. अरे वन खातं कसं काय अडवून ठेवू शकतं? कसं काय अडवून ठेवू शकतं? डीपी मधला रस्ता वन खातं कसं काय अडवून? तुम्ही बघा ना, टिकुजिनीवाडी माझ्या इथनं सर्कलवर ना, हॅपी व्हॅलीच्या इथनं सरळ गेलं निळकंठकडे, ते जे मोठे मोठे आता पब, कोठारी कंपाऊंड पूर्ण इलिगल आहे. कोठारी कंपाऊंड तोडायची ऑर्डर हायकोर्टाने दिली होती, तोडले का? सील केले होते, सील परत उघडलं गेलं. कोणी उघडले सील? सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली कोणी उघडले सील? सगळ्या गोष्टींची चौकशी झाली. कारण का यांची जी मालमत्ता बनली आहे सगळ्यांची, आज लोकमान्यनगर पाड्यामध्ये 1 नंबर पासून सगळ्या इमारती उभ्या राहिल्या. सरनाईक साहेब नगरसेवक असताना सगळ्या इमारती लाईनीत उभ्या राहिल्या. अशोकरावांच्या इथे डीपी मध्ये लाईनीत इमारती उभ्या राहिल्या. किसन नगरमध्ये सगळे पडवळ पासून तो महाडिक, शिंदे बिंदे, फाटक बिटक सगळ्यांनी इमारती बनवल्या अनधिकृत. आता ते हालायला लागले, तेव्हा यांचे दाबेदार आणले, तर ते हालायला लागले. हा, या सगळ्या इमारती आज नाही उद्या पडणार ना बाप तर. आणि यांच्या बॅलन्स शीट बनल्यात उद्योजक 300 कोटी, 200 कोटी, 100 कोटी. आईला मी पण यांच्या बरोबर होतो एवढे वर्ष, माझी नाही 2 कोटीच्या वर फाईल गेली. म्हणजे 200 कोटी, 300 कोटी, 400 कोटी, जसे काय अंबानी बरोबर हे पार्टनर, सगळे अंबानींबरोबर पार्टनर होते किंवा मोठ्या उद्योजकांबरोबर. आणि तुम्ही बघाल ठाण्यामध्ये आत्ताच माझं येताना एक चर्चा झाली MCHI मध्ये, मराठी माणूस तुरळक आहे, मराठी माणूस तुरळक आहे. आधिपत्य या ठाण्यावर गुजराती मारवाडी गाजवतायत आणि त्यांच्या हातात सत्ता आहे, त्यांच्या हातात सत्ता आहे. आणि त्यामुळेच ही अनधिकृत बांधकामं नगरसेवकांना द्यायची बनवायला आणि कमवा पैसे आणि परत निवडून या. चांगला माणूस निवडून येऊ शकत नाही, त्याचं कारणच हे आहे. हे देतील का सच्च्या माणसाला निवडून? तो संजय केळकर कसा येतो बाबा देव जाणे निवडून.
हा, काहीतरी चमत्कार आहे बाबा.
चव्हाण साहेब, तुम्ही दिघे साहेबांच्या काळापासून सांगताय अनधिकृत बांधकाम होत आहेत.
हो, मग?
मग तुम्ही 3 टर्म नगरसेवक आहात, मग आत्ताच हा विषय का घेतला?
हो, नेहमीच घेतलोय मी पहिल्यापासून. दीपकजी, तुम्ही माझे मित्र आहात, पहिल्यापासून टाळा फोडतोय मी. माझ्या वॉर्डात का नाही होऊन दिलं?
सर, पण मग अजूनपर्यंत तुम्ही PIL दाखल करणार दाखल करणार एवढंच बोलताय, पण अजूनपर्यंत दाखलच नाही केले तुम्ही PIL.
कोणी कोण म्हणतं नाही केले मी? माझे रिट पिटिशन आहेत अनधिकृत बांधकामाच्या विरोधात, माझे स्वतःचे रिट पिटिशन आहेत. तुम्ही कॉपी चेक करा, मी तुम्हाला देतो कॉपीज.